नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेवरची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही सध्या गणपतीमध्ये सुद्धा बनवू शकता प्रसादासाठी. तर सर्वप्रथम इथे अगोदर आपण घेतलं आहे 1 कप मैदा, अर्धा वाटी तूप, थोडा बर्फ आणि 1 चमचा बेसन आणि लिंबू. तर सर्वात अगोदर आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बनवायचं आहे. तर मिक्सरमध्ये सर्वात अगोदर घेऊयात तूप. अर्धा वाटी जे आपण तूप घेतलेलं होतं ते तूप टाकायचं आहे आणि आता यात घेतलेला सर्व बर्फ टाकून देण्याचा आहे. आपल्याला याचं फ्लफी असं मिक्सचर बनवायचं म्हणून आपण बर्फाचा वापर इथं केलेला आहे. एकदा मिक्सर फिरवलं की छान असं फ्लफी झालं आहे आणि बर्फाचं झालेलं पाणी आपण वाटीत सेपरेटली काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे. मैदा आपण डायरेक्ट एकसाथ सगळा नाही टाकायचा, आपण ह्या बॅचेसमध्ये टाकूयात. मी 3 बॅच करून यात मैदा पूर्ण टाकणार आहे. सर्वात अगोदर टाकून एकदा फिरून घ्यायचं, मग परत बॅचेस वाईज टाकत जायचा मैदा. आता मैदा छान तुपाबरोबर मिक्स झाला आहे, तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. आता त्याच्यानंतर आपण 1 ग्लास पाणी वापरणार आहोत. जवळपास 1 कप पाणी आहे हे. आणि कन्सिस्टन्सीच्या अकॉर्डिंग अजून लागलं तर आपण अजून घेणार आहोत. जवळपास 1.5 कप पुरेसं असेल. त्यानंतर एक चमचा जे आपण बेसन घेतलं होतं ते त्यात ॲड केलं आहे. आता पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे त्याची कन्सिस्टन्सी प्रॉपर होईपर्यंत. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला त्याची हवी आहे, तुम्ही बघू शकता. जवळपास हे मिक्सचर फार पातळच असतं आणि आपल्याला थंड थंडच यूज करायचं आहे. सध्या लिंबू टाकलं आहे त्यात, लिंबूने जाळी छान पडती. आणि आता इथे तेल गरम होईपर्यंत मी मिक्सचर फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे, कारण आपल्याला थंड थंड इथे वापरायचं आहे. आणि असं आपल्याला चमचा चमचा त्यात टाकायचं आहे आणि चमचा थोडा वरतीच पकडून टाकायचं, म्हणजे धार कशी बारीक पडते. आणि चमच्यात घेतानाच थोडं कमीच बॅटर घ्यायचं, कारण मग धार छान अशी पडते. तर असा आता जसं तेल शांत होईल तर दुसरी धार टाकायची. असं करून आपल्याला जितकं लेअर जितकी जाडी हवी आहे त्यानुसार करून घ्यायचं. आणि 2-4 लेअर झाल्यानंतर बेलण्याने मध्ये एक असं होल करायचं, म्हणजे शेप आपला प्रॉपर येतो. असं आपण सर्व टाकून घेऊयात. जवळपास एका घेवरसाठी 10 ते 12 वेळेस टाकावं लागतं, म्हणजे नॉर्मल साईजसाठी. जर तुम्हाला जाड हवं असेल तुम्ही जास्त वेळसुद्धा टाकू शकता. आणि मध्ये असं बेलण्याने होल करत जायचं आहे. आणि फ्लेम आपल्याला गॅसची एकदम हायच ठेवायची आहे, लो फ्लेमवर अजिबात करायचं नाही आहे, नाहीतर मग त्याची एकाच ठिकाणी मैद्याचे गोळे तयार होतात, अशी छानशी जाळी पडत नाही.
आणि प्रत्येक वेळेस ती बॅटर टाकल्यानंतर एकदा बेलण्याने मध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याचा शेप प्रॉपर राहील, मध्ये काही राहणार नाही, जाळी कडेकडेने छान अशी पसरेल. आणि तेल याचं फार असं उडतं म्हणून पातेल्यात पण तेल जास्त असं भरून घ्यायचं नाही आपल्याला. जवळपास अर्ध्याच्या थोडं जास्त घ्यायचं, एकदा पण कमी नाही घ्यायचं एकदम पण, नाहीतर मग ते काढता येणार नाही घेवर बाहेर. असे सगळं टाकून झालं की एकदा चाकूने साईडने त्याला कापायचं, म्हणजे ते पूर्ण डीप होईल तेलामध्ये आणि छान असं फ्राय होईल दोन्ही साईडने. आता मस्त गोल्डन ब्राऊन झालं म्हणजे आपलं घेवर फ्राय झालं आहे, तर त्याला बेलण्याच्या मदतीने असं आपण बाहेर काढून घेणार आहोत. असं स्टार्टिंगला थोडंसं तेल निथळून द्यायचं पातेल्यातच, कारण जाळी जाळी पडलेली आहे तर त्यात तेल असणार आहे, ते पडून द्यायचं. आणि तरी पण मी पुन्हा एकदा त्याला चाळणीत ठेवलं आहे, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं ऑइल असेल ते निघून जाईल. अशा प्रकारे आपण सगळे घेवर तयार करून घेणार आहोत. आणि घेवरवर टाकण्यासाठी आता थोडंसं आपण रबडी बनवूयात. तर हे मी कस्टर्ड पावडर घेतलं आहे, हे ॲक्च्युली पिस्ता फ्लेवर आहे म्हणून ते तसं ग्रीन झालेलं आहे. तर एक वाटीत मिक्स करून उकळत्या दुधात आपल्याला ते ॲड करायचं आहे. ॲड झाल्यानंतर छान असं त्याला मिक्स करायचं आहे, उकळी येऊ द्यायची आहे. त्यामध्ये आता मी टाकते अर्धा वाटी साखर. साखरेनंतर कुटलेले बदाम, तुम्हाला हवे तितके तुम्ही घेऊ शकता. मी इथे 6 ते 7 बदाम यूज केले होते. त्यानंतर मिक्स करून त्याला एकदा असं उकळून घ्यायचं आहे छान असं. छान असं त्याला 1-2 उकळ्या फुटल्या की आपण मग गॅस बंद करून टाकूयात. थोडंसं टेक्स्चर फक्त घट्ट झालं पाहिजे. आणि इथे आता घेवर आपलं रेडी आहे. घेवरवरती तुम्ही हवं तर त्याला पाकातसुद्धा डीप करू शकता, पण पाकात डीप केल्याने ते जास्त गोड होतं, म्हणून मी फक्त त्यावरती ही रबडीच थोडी पातळ ठेवलेली आहे, जास्त घट्ट न करता फक्त गोड रबडीच त्याच्यावरती स्प्रेड केली आहे. तुम्ही हवं तर याला पाकातसुद्धा डीप करू शकतात. एक तारीचा पाक बनवायचा आणि त्यात डीप करायचं. अशा पद्धतीने आपले घेवर तयार आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.